सरत्या वर्षाला मनपसंत सोने, डायमंड खरेदीनं निरोप देण्यासाठी नगरमध्ये हॉटेल आयरिस येथे गहना डायमंड व गोल्ड ज्वेलरीचं भव्य एक्झिबिशनला सुरुवात झाली आहे. रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 पर्यंत सकाळी 10:30 ते रात्री 8 या वेळेत सदर विक्री प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे. पुणे, पिंपरी चिंचवड येथील नामांकित मोहिनी ज्वेलर्स ब्रँडचं खास कलेक्शन या ठिकाणी आहे. मोहिनी ब्रँड प्रथमच नगर शहरात आपले खास कलेक्शन सादर करत आहे. मोहिनी ज्वेलर्सचे करण दिलीप सोनिग्रा, गेहणाचे धर्मेश खेरगावकर, मन खेरगावकर आदी यावेळी उपस्थित होते. पुण्यातील चिंचवड येथे मोहिनी ब्रायडल ज्वेलर्स मागील 50 वर्षांपासून सुवर्ण सेवा देत आहे. ब्रायडल ज्वेलरीची मोठी आणि आकर्षक रेंज यात आहे.
हाय, माझं नाव करण दिलीप सोनिग्रा आहे. आम्ही चिंचवड गावात 50 वर्ष जुनी सुवर्णपेढी आहोत. मोहिनी नावानी आमची ब्रायडल ज्वेलरी स्टोअर आहे. अहमदनगरमध्ये आम्ही पहिल्यांदाच एक्झिबिशन करतो आहे. हा एक्झिबिशन 13, 14 आणि 15 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 8पर्यंत आहे. इथे आम्ही आमचे ब्रायडल दागिन्यांची पूर्ण व्हेरायटी घेऊन आलो आहे. त्यासोबत पोलकी आणि डायमंडमध्ये पण व्हेरायटी घेऊन आलो आहे. ट्रेडिशनल ज्वेलरी सोडून आजच्या ब्राईडला किंवा आजच्या जनरेशनला जे लाईटवेट ज्वेलरी लागते, त्यात पण आमच्याकडे पूर्ण व्हेरायटी आहे.
प्राचीन भारतीय कलाकुसरीची राजेशाही अँटिक ज्वेलरीची प्रत्येकालाच आवड असते. अशा खास कलाकुसरीच्या ज्वेलरीचं कलेक्शनही प्रदर्शनात आहे. राजस्थानी कारागिरांची खासियत असलेली जडाऊ ज्वेलरी, पोलकी ज्वेलरी नगरकरांना खरेदीचा सोनेरी आनंद देणारी ठरेल. राज्यातील तसेच देशातील नामांकित ब्रँडचे दागिन्यांचे खास कलेक्शन नगरमध्येच उपलब्ध करून देण्यासाठी गेहणाच्या वतीनं नगर शहरात वेळोवेळी एक्झिबिशन घेण्यात येतं. यंदा दिलीप सोनिग्रा यांचं प्रतिष्ठित मोहिनी ब्रँड आपले खास दागिने प्रदर्शित केलेत. नगरकरांना त्यांच्या शहरात नामांकित ब्रँडच्या सोने, डायमंड खरेदीचा आनंद मिळवून देताना विशेष आनंद होत आहे. नगरकरांनी या खास प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असं आवाहनही करण्यात आलंय. शेवटी धर्मेश खेरगावकर यांनी आभार मानले.
गुड मॉर्निंग, मैं मन खेरगावकर बोल रहा हूँ फ्रॉम गहना एग्जीबिशन से. इस बार हमने एग्जीबिशन लाया अहमदनगर में, जो है 13, 14, 15, आज, कल और परसों दिसंबर, Irish hotel, opposite Anand hospital. So इस बार हमने एग्जीबिशन में लाया है मोहिनी ज्वेलर्स बाय दिलीप सोनीग्रहा और इस बार है casual wear, wedding collection, bridal collection, सारे कलेक्शंस है अवेलेबल. जो है ट्रेंडी कलेक्शंस, वो सब भी है एंड आपको बहुत सारी ज्वेलरी मिलेगी, अलग अलग रेंज की मिलेगी. आप जैसे भी अफोर्डेबल है आपके लिए, वैसे रेंजेस में मिलेगी. आप जो हमारे नगर के पुराने कस्टमर्स हैं, उनके लिए स्पेशल ऑफर्स है, जो आपको पता चलेगा आयरिश होटल में ही आकर. तो ज़रूर आइएगा आज, कल और परसों, 13, 14, 15 December, Irish hotel, Ahmednagar, Gehna exhibition. Thank you so much. हाँ, हमने कलेक्शन लाया है जड़ाऊ, पोलकी, solitaire diamond, wedding and bridal collection यहाँ पे आयरिश होटल में.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.